बातमी आहे राज्याच्या राजकारणासंदर्भात, विधानसभा निवडणुकांसंदर्भात. विधानसभा निवडणुकांसाठी महायुतीची रणनीती सुरू आहे, रणनीती आखण्याची तयारी सुरू आहे. वर्षा निवासस्थानी झालेल्या बैठकीमध्ये जागा वाटपावर चर्चा झाली असून पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यातील जागांवर मंथन झाल्याची माहिती समोर येते. दरम्यान वर्षा निवासस्थानी झालेल्या बैठकीमध्ये महायुतीच्या नेत्यांमध्ये कोणत्या मुद्द्यांवर चर्चा झालेली आहे पाहूयात. राजकीय आणि जातीय समीकरण, जिंकून येणाऱ्या जागांचा विचार, मेहनत घ्याव्या लागणाऱ्या जागांबाबत चर्चा, सभा आणि प्रचार यांचं नियोजन, वादग्रस्त मुद्दे आणि टीका टिप्पणी न करणे, पक्षांतर्गत वाद हा त्या पक्षाच्या नेत्यांची जबाबदारी, निवडणुकीत तिन्ही पक्षांची भूमिका एकच असणे. उद्धव ठाकरे रविवारी नागपूर दौऱ्यावर असतील. शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्याचं ते अनावरण करणार आहेत. उद्धव नागपूरमध्ये सभा घेतील आणि जागा वाटपाबाबतही चर्चा होण्याची शक्यता आहे.